हॅलो, तर मी पूजा. आज मी तुमच्यासोबत परत एक नवीन एक ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर हा ह्या ब्लॉगमध्ये स्पेशल म्हणजे मी आता ही साडी जी दिसती तुम्हाला वेअर केलेली आहे, ही माझ्या सासूबाईंची साडी आहे. छान आहे ना? आवडली की नाही हे कमेंटमध्ये सांगा. आणि आता मला मेकअप करायचा आहे, जस्ट असाच फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी मी हा मेकअप करते. तर यात मेकअप वगैरे नाही दाखवणार आहे, मेकअपचा मी शॉर्ट व्हिडिओ तयार करणार आहे, तो तुम्ही बघू शकताय. मी पण तो पण टाकणार आहे मी. आणि त्यानंतर तुम्हाला हेअरस्टाईल करायची आहे आणि मेकअप करायचा आहे. थोडासा लाईट लाईट मेकअप करणार आहे, फक्त लई नाही करणार आहे. आणि खूप दिवसांपासून आपले ब्लॉग नाही येते किंवा शॉर्ट व्हिडिओज नाही येते, याचं कारण म्हणजे तसं स्पेशल काही कारण नाही आहे. घरी काही काम नसतं, मग हेच माझ्या काही ना आय मेकअपचं डमी आहे, तर मी याच्यावरती रोज आय मेकअपची प्रॅक्टिस करते. स्पेशल काही नसतं, फक्त याच्यावरती प्रॅक्टिस करत असते मी. तर असाच माझा दिवस जातो. याच्यावरती हा पुसला का कर दुसरा, दुसरा पुसला कर तिसरा, दिवसभर मी याच्यावरती प्रॅक्टिस करत असते. तर कसा आहे हा आय मेकअप सांगा, याचा पण मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ काढेल, तुम्हाला बघायला भेटेलच ते. आणि तर म्हटलं मग आज एखादा मेकअपवरती व्हिडिओ काढा म्हणून मग हा काढते व्हिडिओ. तर चला मग पहिले हेअरस्टाईल करते, हेअरस्टाईल तुमच्यासमोर रिव्ह्यू करते आणि त्यानंतर मग मेकअप करते आणि मग येते. हां, तर आता तुम्ही बघू शकताय माझा मेकअप माझा मेकअप करून आता लगभग दीड तास झाला आहे आणि हा मेकअप अजूनही तसाच आहे. मी पहिल्यांदा केल्या गेल्या दाखवणार होते, व्हिडिओ काढणार होते, पण तो काढला नाही. म्हटलं पहिले फोटोज आणि व्हिडिओज वगैरे बनवून घेऊ आणि त्यानंतर मग आपल्या ह्या व्हिडिओची क्लिप तयार करूया. तर हे लास्टला केलं मी. आता मला रिमूव्ह करायचा होता मेकअप, मग नंतर आठवलं मला की हा व्हिडिओ बनवायचा अजून बाकी आहे, मग लगेचच बनवायला घेतला. तर बघू शकताय तुम्ही, हे बघा जवळून पण बघा, मेकअप अजूनही तसाच आहे, नाही पॅची पॅची नाही दिसत, काहीच नाही, एकदम भारी दिसतोय मेकअप, खूप मस्त झाला आहे. आणि त्याशिवाय उन्हात फोटो काढले मी, अजिबात ग्रेइश पण नाही पडलाय, तुम्ही बघू शकताय. हेअरस्टाईल पण अगदी सिम्पल केली होती, काहीच हेवी हेवी काहीच नव्हतं. मेकअप अगदी लाँग लास्टिंग चालेल. आणि उन्हात गेले मी किती केव्हा उन्हात होते तरीही मेकअपला काहीच झालेलं नाही आहे, तुम्ही बघू शकताय. ते फोटो बघ बघशालच तुम्ही, उन्हात काढलेले फोटो आहे ते मी सगळे, तरी मेकअपला काहीच झालेलं नाही, हे बघू शकताय तुम्ही, काहीच नाही झालं आहे. तर बघा, तुम्हाला तुमचा डे असं स्पेशल जर करायचा असेल तर लगेचच मला डी एम करा, कमेंट करा, मेसेज करा. मी तुमच्यावाली ब्रायडल बुकिंग, सायडर बुकिंग आपलं स्टार्ट झालेलं आहे, ऑर्डर घेतले जातील. ज्याला कोणालाही ब्रायडल मेकअप किंवा सायडर मेकअप ज्याला कोणाला करायचं असेल त्यांनी लगेचच लगेच मला कमेंट करा किंवा मग डी एम करा.